नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया आणि मुख्य बातमी पाहूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे पगार या तारखेला मिळणार. माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी दिलासादायक ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नोव्हेंबरचा पगार या दिवशी मिळणार. कर्मचाऱ्यांना नोव्हेंबरचा पगार कोणत्या दिवशी मिळणार, त्या संदर्भाने शासन निर्णय निर्गमित झाला का? कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? वरील सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला करूया दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पेडी नोव्हेंबरचे वेतन करिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा नियंत्रक अधिकारी म्हणून महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण विभागाचे आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित केलेला व वित्त विभागाकडून भीम प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास या शासन निर्णयाप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान, माध्यमिक शिक्षण, जनजाती उपाययोजना, जनजाती क्षेत्र उपाययोजना, सर्व साधारण माध्यमिक शाळा सहाय्यक अनुदाने, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालय असहाय्यक अनुदाने, सैनिकी शाळांमधील आदिवासी विद्यार्थ्यांच्या तुकडीचे सहाय्य इत्यादी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी जे काही शासन निर्णय निर्गमित झाले आहे त्या सर्व शासन निर्णयानुसार शासन निर्णय आणि परिपत्रकांचा काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश दिले आहे. आणि हा निधी वितरित केल्यानंतर याचा संबंधित अहवाल हा दर महिन्याच्या दहा तारखेला शासनाला, महाराष्ट्र शासनाला सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहे. आणि संबंधित शासन निर्णयाची लिंक मित्रांनो ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आलेली आहे. शासन निर्णयाची ही निळी अक्षरांना दिसणारी ही लिंक आहे, ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. लिंकची आपण पीडीएफ डाउनलोड करून पीडीएफ घेऊ शकता, शासन निर्णय ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.